हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत ratalyachi kheer. नवरात्रीच्या दिवसामध्ये हा गोड पदार्थ उपवासासाठी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा, खूप मस्त बनते ही ratalyachi kheer. चला तर पाहूया ही ratalyachi kheer कशी बनवायची ते. इथे मी एक रताळं घेतलेली आहे आणि त्यावरचं साल्ट मी काढून घेते खिसणीने. हे खिसून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, मी रताळ्याचे साल्ट पूर्ण काढून घेतलेली आहे आणि आता याला मी खिसणीने छान असं खिसून घेते या पद्धतीने. हे पहा, मी पूर्ण रताळं खिसून घेतलेली आहे. आता एक कढई घ्यायची आहे आणि त्या कढईमध्ये मोठ्या चमच्याने 2 चम्मच भरून तूप टाकायचं आपल्याला. आणि या तुपामध्ये आपल्याला जे आपण रताळं खिसून घेतलं होतं ना, ते खिसलेलं रताळं टाकायचं आहे आणि मस्त 7 ते 8 मिनटं हे भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये रताळं. हे चिटकतं थोडंसं खाली, तर कंटिन्युअसली चमच्याने आपल्याला हलवत राहायचं आहे आणि 7-8 मिनटं मस्तपैकी हे रताळं आपल्याला यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. पाहू शकता रताळ्याचा कलर चेंज झालेला आहे आणि यामध्ये मी आता दूध टाकून घेतलेली आहे. दूध टाकायचं आहे आणि दूध टाकल्याच्या नंतर परत एक 10 मिनटं हे शिजू द्यायचे दुधामध्ये. ही खीर खूप छान होते, उपवासाच्या दिवसामध्ये खाण्यासाठी खूप छान आहे आणि एकदम 10 ते 15 मिनिटामध्ये बनते, जास्त वेळ नाही लागत. आता हे शिजलेलं आहे, 5 मिनटं झालेले आहेत. आता यामध्ये मी साखर टाकून घेते, 2 चमच साखर टाकलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकते यामध्ये आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि साखर आणि ड्रायफ्रूट्स टाकून परत एक 5 ते 7 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे. 5 ते 7 मिनटं झालेले आहेत आणि छान अशी आपली ratalyachi kheer तयार आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त दिसतीये. आता हे मी वाटीमध्ये काढून घेते. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. हे पाहू शकता किती मस्त दिसतीये ratalyachi kheer. तुम्ही दरवेळेस रताळे उकडून खात असाल तर एकदा या पद्धतीने ratalyachi kheer नक्कीच बनवून पहा, खूप छान लागते आणि गोड पदार्थ म्हणून ही ratalyachi kheer नवरात्रीच्या दिवसांमध्ये एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.